नमस्कार. Hindusthan पोस्टमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मी चंद्रशेखर नेने, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर सतीश व्हिडिओग्राफर आहे. नुकतंच एक दोन तास दोन तीन तासापूर्वी अमेरिकेच्या अगदी पश्चिमेकडचं जे स्टेट आहे, प्रांत आहे अलास्का, त्या प्रांताची राजधानी अँकराज, त्या अँकराजमध्ये एक फार मोठी महत्त्वाची बैठक झाली. ही बैठक अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष किंवा पंतप्रधान काय म्हणाल ते, रशियाचे सर्वेसर्वा Vladimir Putin यांच्यामध्ये झाली. आणि विषय होता युक्रेनचं युद्ध. युक्रेनचं युद्ध गेले साडेतीन वर्ष चालू आहे आणि अजून ते काही थांबण्याची चिन्ह नाही आहेत. आणि या युद्धाचा त्रास सगळ्या युरोपला आणि बाकीच्याही देशांना होतो. त्यामुळे हे युद्ध थांबावं अशी सगळ्याच जगाची म्हणाना इच्छा आहे. आता हे युद्ध जरी युक्रेन आणि रशियाच्या विरुद्ध रशियाच्या मध्ये असलं तरी युक्रेनला संपूर्ण सहाय्य america आणि युरोपचे इतर देश, पश्चिम युरोपचे अनेक देश हे सगळे युक्रेनला सैनिकी सहाय्य करतात. सैनिकी सहाय्य, पैशाचं सहाय्य. त्यामुळे हे युद्ध जर थांबायचं असलं तर नुसतं युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष व्ला-, वोलोदिमीर Zelensky आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष Vladimir Putin यांच्या बैठकीने थांबलं नसतं. हे थांबण्याकरता अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी एक प्रकारची, आपण त्याला काय म्हणू, उठाव केला. त्यांनी त्यांनी त्यांच्या मनामध्ये होतं की हे युद्ध थांबावं. असं म्हटलं जातं की ट्रम्प यांना यावर्षी काही झालं तरी नोबेल पारितोषिक मिळवायचं आहे, शांतीचं नोबेल पारितोषिक मिळायची त्यांची इच्छा आहे. कारण त्यांचे पूर्वसुरी बराक ओबामा यांना नोबेल कमिटीनी ते राष्ट्राध्यक्ष झाल्या झाल्याच पारितोषिक देऊन टाकलं होतं. म्हणजे त्यांनी काही विशेष कर्तृत्व केलं हे कळायच्या आधीच त्यांना पारितोषिक दिलं होतं. त्यांना पारितोषिक मिळालं तर आपल्याला सुद्धा मिळालं पाहिजे. आणि ट्रम्पना ही शेवटची संधी आहे, कारण याच्यानंतर अमेरिकेच्या नियमाप्रमाणे त्यांना अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाची निवडणूक सुद्धा लढवता येणार नाही, दोनदाच फक्त लढवता येते. तर असा एक जगभर असा एक समज आहे की त्यांना काहीही करून हे नोबेल शांतता पुरस्कार मिळवायचा आहे. त्याकरता त्यांनी जर रशिया आणि युक्रेन यांच्यातली लढाई थांबवली तर त्यांना तो मिळण्याची शक्यता पुरेपूर आहे. कारण युरोपचा जो नॉर्वे देश, नॉर्वे आणि स्वीडन हे लोक जो पुरस्कार देतात, स्वीडनचे खरं म्हणजे, त्यांना सुद्धा या युद्धाची झळ पोचतीये. त्यामुळे जर कोणी हे युद्ध थांबवून दाखवलं तर नक्कीच त्याला ते पारितोषिक देऊ शकतील.
एवढंच नाही तर ट्रम्प यांच्याबद्दल असंही म्हणण्यात येतं की भारत आणि पाकिस्तानमधलं युद्ध थांबवलं असे ते जे सगळीकडे टिमकी वाजवत होते ते सुद्धा या पारितोषाकरता पारितोषिकाकरताच वाजवत होते की काय, असा एक समज बऱ्याच लोकांचा, जगभर बऱ्याच लोकांचा हा समज आहे. तर ही बैठक ठरली. आता या बैठकीची पार्श्वभूमी अशी की रशियाने युक्रेनवरती फेब्रुवारी एकवीस साली आक्रमण केलं, फेब्रुवारी बावीस साली, तर बावीस तेवीस, तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस, तीन वर्ष झाली आणि आता पुढचे काही महिने. तर या आक्रमणाचा संपूर्ण दोष रशियाकडे दिला गेला होता. ते तितकंसं बरोबर नव्हतं. युक्रेन या देशाने नाटो या सगळ्या युरोपियन देशांना त्यांची जी संघटना आहे नॉर्थ अटलांटिक ट्रीटी ऑर्गनायझेशन, सामरिक संघटना होती आणि या संघटनेत युक्रेननी जॉईन व्हावं म्हणून अमेरिकेचे प्रयत्न होते. कारण एकदा तो युक्रेन या संघटनेचा सदस्य झाला की युक्रेनच्या भूमीवरती america स्वतःची क्षेपणास्त्र तैनात करू शकेल आणि युक्रेनची भूमी रशियाला लागून आहे. आणि रशियाने स्पष्ट सांगितलं होतं, पुतीन यांनी सांगितलं होतं की हे युक्रेननी करायचं नाहीये. आपण म्हणतो ना लक्ष्मण रेषा, ती लक्ष्मण रेषा अशी आखली होती की युक्रेनच्या राष्ट्राध्यक्षांनी कधीही नाटोचं सदस्यत्व घ्यायचं नाही. पण Zelensky ते सदस्यत्व घ्यायला उतावळे होते, america त्यांना सदस्यत्व द्यायला उतावळी होती आणि ही america म्हणजे बायडन यांची america तेव्हा होती. तर हे हे रशियाला मान्यच नव्हतं आणि त्यामुळे रशियाने युक्रेनवरती आक्रमण केलं की तुम्हाला आम्ही हे मिळू देणार. आक्रमणाला कारण असं दिलं की युक्रेनच्या पूर्वेकडचे दोन प्रांत डोनेट्स्क आणि लुहान, या लुहान आणि डोनेट्स्क प्रांतामध्ये रशियन बोलणाऱ्यांची संख्या खूप जास्त आहे. रशियन भाषा युक्रेनियन भाषेपेक्षा थोडी वेगळी आहे. तर त्यांनी सांगितलं की त्या रशियन भाषिकांवरती युक्रेनचं सरकार अन्याय करतं, तो अन्याय दूर करायला आम्हाला ते दोन प्रांत स्वतःला जोडायला पाहिजे, रशियालाच जोडायचे. या अगोदर युक्रेनचा जो क्रिमिया किंवा क्रायमिया नावाचा जो प्रांत होता दक्षिणेकडचा, तो तर पुतीन यांनी सैन्य पाठवून रशियात सामील करून घेतलेलाच आहे. आणि त्याचं कारण असं आहे की काळ्या समुद्रामध्ये, ज्याला ब्लॅक सी म्हणतात, तिथे हा प्रांत स्थित आहे आणि तिथलं ते सेवास्टोपॉल नावाचं जे प्रचंड मोठं बंदी बंदर आहे त्या बंदरामध्ये रशियाची नेव्ही होती. रशियाची बाकी सगळी बंदरं उत्तर समुद्रात आहेत, ती संपूर्ण हिवाळ्याचा सीझन सहा एक महिने ती बंदच असतात, इतकं बर्फ तिकडे असतो. त्यामुळे रशियाच्या सैन्याला जर आपली नेव्ही जगभरात न्यायची असली तर ती व्लादिवोस्टोक हे एक बंदर आहे अगदी सुदूर पूर्वेला, किंवा ब्लॅक सीवरती सेवास्टोपोल जे बंदर आहे, ओडेसा, सेवास्टोपोल ही जी बंदरं आहेत तिथनं त्यांना ती नेता येते. यास्तव रशियाने तो क्रिमिया व्यापलेला आहे.
आता ही रशियाची दोन आक्रमक वृत्ती, एक म्हणजे क्रिमिया आणि दुसरं म्हणजे युक्रेनवरचा हल्ला, याचा निषेध अमेरिकेने भरपूर केला आणि पुतीनना एक प्रकारे वाळीत टाकलं होतं जागतिक समुदायाने, म्हणजे पाश्चिमात्य समुदायाने, की पुतीन हे लुच्चे आहेत आणि ते आक्रमक आहेत, असा सगळीकडे समाज पसरवला. इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिस, आंतरराष्ट्रीय न्याय न्यायिक संस्था जी आहे, त्यांनी तर युक्रेनवरती आक्रमणकारी म्हणून वॉरंट बजावलेलं आहे. त्यामुळेच युक्रेन गेले कित्येक वर्ष रशिया सोडून इतर देशात जाऊ शकत नाही आत्ता, कारण ते इतर देशात गेले तर इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिस त्यांना पकडू शकेल. प्रत्यक्ष असं होत नाही, कारण इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिसमध्ये पकडायला त्यांच्याकडे सैन्यच नाही आहे, सैन्य नाही आहे, पोलीस नाही आहे, काही नाही आहे. यावेळेला सुद्धा ते जेव्हा अलास्काला आले, अलास्का प्रांताचं एक वैशिष्ट्य असं आहे की अठराशे सदुसष्ट सालापर्यंत हा प्रांत रशियाच्या ताब्यात होता. हे रशियाचंच एक संस्थान होतं आणि त्यांनी साधारण सत्तर लाख डॉलर्सना त्या काळी हा प्रांत विकला. सेवन पॉईंट सिक्स मिलियन डॉलर्सना हा प्रांत अमेरिकेला विकला, कारण रशियन झारला तेव्हा पैशांची गरज होती आणि त्यांनी हा सगळा प्रांतच अमेरिकेला देऊन टाकला, कारण प्रत्यक्षात अमेरिकेच्या भूमीशी हा प्रांत सलग आहे. रशियाहून या प्रांतात यायला होडीने यायला लागतं. बेरिंग नावाची जी सामुद्रधुनी आहे त्या सामुद्रधुनीतनं आर्क्टिक सागर आणि पॅसिफिक सागर ओलांडून यायला लागतं. तर अमेरिकेने तातडीने या प्रांताचा ताबा घेतला. पुढे या प्रांतात भरपूर तेल मिळालेलं आहे. अमेरिकेच्या सगळ्या प्रांतांपेक्षा हा सर्वात मोठा प्रांत आहे बरं का, आकाराने अत्यंत अवाढव्य आहे, पण बहुतेक बहुतेक सगळा प्रांत बर्फाने आच्छादिलेला असल्यामुळे त्याचा राहण्याकरता फारसा उपयोग नाही. इतका मोठा प्रांत असून फक्त सात का आठ लाख लोक तिथे राहतात. परंतु या प्रांतामध्ये प्रचंड प्रमाणावर तेल सापडलेले, तेल सापडलंय, सोनं सापडलंय, म्हणजे एकूण श्रीमंत प्रांत आहे. तर अमेरिकेने तो आता विकत घेतलाय, त्यामुळे रशियाला तो परत द्यायचा प्रश्नच नाही. तिथे एल्मनडॉर्फ रिचर्डसन नावाचा एक एअर एअरबेस आहे, हवाई तळ आहे. त्या हवाई तळावरती ही भेट ठरवली आणि पुतीननी ही भेट भेटीला यायचं मान्य केलं, कारण या भेटीपासून रशियाची भूमी फक्त सत्तर ते ऐंशी मैल लांब आहे. त्यामुळे उद्या जर काही गडबड झाली तर पटकन रशियन सैन्य त्यांना घेऊन जाऊ शकेल असं एक सांगण्यात आलं. गडबड काही झाली नाही. इनफॅक्ट पुतीन यांचं इतकं सुंदर स्वागत केलं गेलं, त्यांना रेड कार्पेट ट्रीटमेंट दिली गेली आणि स्वतः Donald Trump त्यांना रिसीव्ह करायला त्या एअरबेसवरती गेले. एअरबेसवरनं ऑफिसात जाण्याची जी गाडी होती, रशियन रशियाने स्वतःच्या गाड्या पाठवल्या होत्या, पण त्या न वापरता पुतीन हे Donald Trump बरोबर त्यांच्या गाडीत बसून गेले, पत्रकारांना हात हलवून अभिवादन करत करत गेले. आणि पुतीन यांनी या भेटीचा पुरेपूर फायदा उठवला, कारण इतकी वर्ष गेली दोन वर्ष तरी पुतीन दोन हजार बावीस पासून पुतीन यांना इंटरनॅशनल भेटीमध्ये कुठे बोलवतच नाहीये, तर त्यांनी याचा खूप फायदा घेतला आणि अतिशय उत्साहाने ते या भेटीत गेले होते. त्या मानाने ट्रम्प थोडेसे निस्तेज वाटले.
अमेरिकेच्याच लोकांनी असं सांगितलं की या सबंध भेटीचा फायदा झाला तर तो पुतीन यांना झाला, अमेरिकेला काही तितकासा फायदा झाला नाही. विशेष गंमत म्हणजे त्या राष्ट्रामधलं लढाई थांबवण्याकरता ही मीटिंग घेतली होती, ते राष्ट्र म्हणजे युक्रेन आणि युक्रेनच्या आजूबाजूला असलेले युरोपियन युनियनचे सदस्य यांच्यापैकी कोणालाही या मीटिंगमध्ये बोलवलंच नव्हतं. म्हणजे लढाईखोर प्रांतांपैकी फक्त रशियाशीच america बोलत होतं, युक्रेनला याच्यात स्थान नव्हतं. आणि युक्रेनचे राष्ट्रपती वोलोडिन व्लोदिमीर Zelensky यांनी याच्यावर टीका पण केली की अहो आम्हाला न घेता तुम्ही कसा करार करू शकता. आता त्यांनी निश्वास सोडलाय की इथे करार झालेला नाहीये, इथे युद्धबंदी सुद्धा झालेली नाहीये, इथे फक्त त्याची पायाभरणी झाली आहे. पायाभरणी म्हणजे काय झालंय, रशियाने त्यांच्या मागण्या स्पष्ट ठेवल्या होत्या. एक म्हणजे युक्रेनला नाटोमध्ये जाता येणार नाही, दुसरं युक्रेनचं संरक्षण आणि युक्रेनची सैन्य त्याला रशियाचा आशीर्वाद असेल, त्याशिवाय युक्रेनला या गोष्टी करता येणार नाही. तिसरं, युक्रेनची जी नैसर्गिक संपत्ती आहे ती संपत्ती रशियाच्या परमिशन खेरीज इतर कोणाला घेता येणार नाही. चौथी महत्वाची हे म्हणजे ते जे दोन प्रांत तुम्हाला सांगितले ना, लुहान्स्क आणि डोनेस्क, ते आता रशिया सोडणार नाही. तसंच क्रिमिया देखील रशिया सोडणार नाही. इथे अर्थात america आणि रशियाचा वाद आहे. आता त्या वादाला अजून तोंड फुटलेलं नाहीये, पण आपण पुढची बोलणी तरी करू असा विषय या या सगळ्या मीटिंगमध्ये चर्चेला गेला. आणि मीटिंग संपायच्या वेळेला खरं म्हणजे पुतीन यांनी, हा पुतीन यांची आणखीन एक महत्वाची मागणी आहे की पुतीनच्या रशियावरती जे अमेरिकेने प्रचंड निर्बंध लादले, त्यांचे पैसे गोठवून टाकले, त्यांची फॉरेन डॉलरची खाती गोठवली आहेत, त्यांच्याकडनं कोणीही माल घ्यायचा नाही, कोणीही म्हणजे अगदी भारताने सुद्धा त्यांचं तेल घ्यायचं नाही असं अमेरिकेने सांगितलं होतं. भारताने सांगितलं आमच्या लोकांकरता स्वस्त तेल जिथे मिळेल तिथे आम्ही घेणार आहोत, कारण आमच्या लोकांचं स्वस्त आणि उत्तम एनर्जी मिळाली पाहिजे ही आमची भूमिका आहे. त्यामुळे चीन आणि भारत हे दोन्ही देश भरपूर तेल रशियाकडनं घेतात. आपल्यापेक्षा जवळजवळ दुप्पट तेल चीन घेतं, पण चीनला काही म्हणायची ट्रम्पची हिंमत नाहीये. आधी त्यांनी चीनवरती सुद्धा टेरिफ, तुम्हाला माहिती आहे करयुद्ध जे चाललेलं आहे, चीनवरती सुद्धा दोनशे टक्के कर टाकले होते. मग चीननी जे रेअर अर्थ गोष्टी असतात, म्हणजे काही विशेष द्रव्य असतात, मूलद्रव्य, ती चीनला भरपूर चीनमध्ये मिळतात आणि इलेक्ट्रिक कारमध्ये ती वापरायला लागतात, ती विकत देण्याचंच सांगितलं ना, आम्ही अमेरिकेला देत नाही. मग ट्रम्पचा सूर खाली आला आणि आता फक्त तीस टक्केच त्यांच्यावरती ड्युटी सध्या लावलेली का पंधरा टक्केच लावली, इतकी कमी केलेली. भारतावर मात्र लावली बरं का, भारतावर पन्नास टक्के ड्युटी लावली आहे आणि पंचवीस टक्के ड्युटी लावली आणि पंचवीस टक्के भारताला दंड केलाय की तुम्ही रशियाकडनं तेल घेता म्हणून. भारताने अमेरिकेला सांगितलं हे तुमचं काही बरोबर नाहीये, तुम्ही स्वतः सुद्धा रशियाकडनं युरेनियम, फर्टिलायझर, केमिकल्स आणि इलेक्ट्रॉनिक गोष्टी घेता, ते चालतं तुम्हाला. युरोपियन राष्ट्र सुद्धा रशियाकडनं गॅस घेतात, ते चालतं तुम्हाला. भारताने घेतलं म्हणजे तुमच्या पोटात दुखतं काय, असा प्रश्न विचारला आणि भारताने त्यांना या- याबद्दल अमेरिकेला झुगारून टाकलेलं आहे. काय लावायचं तो टेरिफ लावा. मग ट्रम्प काय म्हणले की आम्ही तुमच्याशी ट्रेडचे जी निगोशिएशन आहे तीच आम्ही बंद करतो, आम्हाला तुमच्याशी व्यापारच करायचा नाही. या परिषदेमध्ये जर ट्रम्पला सीज फायर करता आलं असतं तर घटना एकदम बदलल्या असत्या. परंतु सध्या तरी सीज फायर पर्यंत गोष्टी गेलेल्या नाहीयेत. या सगळ्या गोष्टींवरती विचार करू इथे ही परिषद थांबलेली आहे. परिषद म्हणण्यापेक्षा दोन नेत्यांची बैठक. पुतीन यांनी तर आपल्याबरोबर ट्रेड रिप्रेझेंटेटिव्ह आणले होते की अमेरिकेने जर सँक्शन काढून टाकली, सँक्शन म्हणजे जे प्रतिबंध टाकलेत रशियावरती, रशियन व्यापारावरती, तर आपला व्यापार कसा वाढवायचा, रशिया अमेरिकेतला व्यापार कसा वाढवायचा, याच्याकरता पुतीननी एक शिष्टमंडळ आणलं होतं बरोबर. पण गोष्टी तिथपर्यंत पोचल्याच नाहीत. तीन तासात ही मीटिंग आटपली. मीटिंगच्या शेवटी असं ठरलं की आपण पुन्हा भेटायचंय, लवकरच पुन्हा भेटू. इथेही मीटिंग थांबली आहे. आणि मीटिंगच्या शेवटी पुतीन यांनी इंग्लिशमध्ये ट्रम्प यांना सांगितलं, नेक्स्ट मीटिंग इन मॉस्को. हे इंग्लिशमध्ये बोलले बरं का, नाही तर सगळं रशियनमध्येच चाललं. पुतीन यांना उत्तम इंग्लिश येतं, तो प्रॉब्लेम नाही आहे. पण राष्ट्रप्रमुख जेव्हा दुसऱ्या राष्ट्राच्या प्रमुखाशी बोलतात तेव्हा राष्ट्राच्या भाषेतच बोललं पाहिजे. हा एक साधा शिष्टाचार आहे. आपल्याला आठवत असेल, अटलजी जेव्हा युनायटेड नेशन्समध्ये भाषण करायला गेले होते तेव्हा ते हिंदीत बोलले होते. तुम्ही पाहिजे तर भाषांतरित करा. तसं यांच्या डिस्कशनमध्ये पुतीन रशियनमध्ये बोलत होते आणि एक दुभाषा ट्रम्पच्या मदतीला दिला होता, तो रशियनमधनं इंग्लिशमध्ये त्यांना ट्रान्सलेट करून सांगत होता. पुतीन यांना सगळं इंग्लिश कळत होतं, तो काही प्रॉब्लेम नव्हता. अशी ही सगळी मीटिंग झाली. पण याच्यातनं भारताकरता काय संदेश आहे? संदेश हा आहे की अजून सुद्धा जरी सुद्धा युद्धबंदी झालेली नसली, शस्त्रबंदी झालेली नसली, शस्त्रसंधी झालेली नसली, तरी सुद्धा ट्रम्प यांनी सांगितलंय की आम्हाला आशा आहे की शस्त्रसंधी होईल, हे युद्ध लवकरच थांबेल. आणि भारताकरता त्यांनी स्पेसिफिकली सांगितलं की भारताशी व्यापाराचे करार करण्याकरता जी कमिटी बसली आहे, जी त्यांनी बंद केली होती, ती पुन्हा सुरू केलेली आहे. त्यामुळे भारत अमेरिकामध्ये जो व्यापार संधी व्हायचा आहे, ट्रेड पॅक्ट व्हायचा आहे, जसा व्यापार संधी आपण इंग्लंडशी ऑलरेडी केला आहे, फिलिपिन्सशी केला आहे, युएईशी केला आहे, तसाच अमेरिकेशी सुद्धा करायचा आहे, कारण america आपला फार मोठा व्यापारी पार्टनर आहे व्यापार करण्याचा. तर तो करण्याला त्यांनी मान्यता दिली आहे. म्हणजे ट्रम्प आधी जे बसले होते जाऊन की नाही आम्ही हे करणार नाही, ते करणार नाही, ते एक एक पाऊल मागे घेत आहेत. त्यांची खरं इच्छा आहे की पुढच्या मीटिंगमध्ये तरी हे काहीतरी व्हावं. परंतु युक्रेनच्या लोकांनी निश्वास सोडला की आत्ता ट्रम्पने काही मान्य केलं नाही, कारण युक्रेनच्या बाजूचा कोणी तिथे नव्हताच, काय वाटेल ते ट्रम्प मान्य करतील. तसं झालेलं नाहीये. पुन्हा भेटायचं ठरलेलं आहे, ही चांगली गोष्ट आहे. पुन्हा भेटल्यानंतर याचा सगळा निकाल लागेल, असं पुढची मीटिंग ठरले. त्याहून महत्वाचं, त्यानंतर एक प्रदीर्घ फोन कॉल Zelensky आणि ट्रम्प यांच्यात झाला. एक फोन कॉल युरोपचे सगळे नेते Zelensky आणि ट्रम्प यांच्यात झाला. आणि आता असं ठरलंय की सोमवारी Zelensky ट्रम्प यांना भेटायला वॉशिंग्टनला येत आहेत.
अशी शक्यता आहे की युद्ध समाप्तीच्या दृष्टीने काही पावलं उचलली जातील आणि रशिया आपली जी कठोर भूमिका आहे ती अजिबात मवाळ करत नाहीये. जे भाग रशियन सैन्याने जिंकलेले आहेत ते तो परत देणारच नाहीये आणि त्याच्याशिवाय त्याला अमेरिकेकडनं त्यांच्यावर घातलेले निर्बंध सोडवून हवे. आता हे रशियाची इच्छा फलद्रूप होते की नाही, ट्रम्प किती निगोशिएशन चांगले करू शकतात याच्यावरती पुढचा क्रम ठरेल. परंतु ही युद्धबंदी होणं अतिशय आवश्यक आहे. साडेतीन वर्ष हे युद्ध चाललंय, युक्रेन या देशाचं पेकाट मोडलेलं आहे, रशियाचं सुद्धा खूप नुकसान झालेलं आहे. पण रशिया काही अशा परिस्थितीत गेलेलं नाहीये की आपण आता युद्ध काही करून थांबवलंच पाहिजे. असं म्हटलं जातं की रशियाने हे मीटिंगमध्ये ट्रम्प यांना सांगितलं असेल की तुम्ही जी भारतावरती बंदी टाकली आहे ती बंदी तुम्ही काढा, भारतावरती जास्ती ड्युटी, कारण तुम्ही आमच्याकडनं भारत तेल घेतो म्हणून हे केलेलं आहे, तर असं काही तुम्ही करू नका, भारताला आम्हाला व्यवसाय करू दे. ट्रम्प यांनी सांगितलं की या माझ्या मीटिंगचं एक फलश्रुती म्हणजे कदाचित अशी होईल की रशियाचा सर्वात मोठा तेलाचा खरीददार जो भारत आहे तो आता रशियाच्या हातातनं जाईल. तसलं काही झालेलं नाहीये. आपण तेल रशियाकडनं घेणारच आहोत. आपल्या लोकांना स्वस्त आणि उत्तम तेल मिळून किंवा एक प्रश्न मला विचारला जातो की का मग पेट्रोलच्या किमती कमी का नाही होत? त्याचं कारण असं आहे, त्याचं खरं उत्तर असं आहे, पेट्रोलच्या किमती वाढत नाहीये. जगभरात सगळीकडे पेट्रोलच्या किमती वाढल्या आहेत, अगदी अमेरिकेतही वाढल्या आहेत, तुमच्या इथे वाढत नाहीयेत कारण आपण हे स्वस्त तेल रशियाकडनं घेतो, ते आपल्याला तर पुरवतो पण ते शुद्ध करून आपण ते तेल देतो इतर देशांना, अगदी युरोपला सुद्धा आपण हे तेल पुरवतोय. परंतु हे करतं कोण? तर अडानी, अंबानी यांच्या रिफायनरीज, भारताच्याही रिफायनरीज आहेत ओ एन जी सीच्या, हे लोक ते करतात. परंतु अडानी अंबानींना जो प्रॉफिट होतो त्या प्रॉफिटवरती एक नवीन प्रकारचा, ज्याला विंडफॉल टॅक्स म्हणतात, म्हणजे घबाड कर. तुम्हाला एखादं घबाड मिळालं चांगलं तर त्याच्यावर कर लावायचा, तो टॅक्स लावून सरकारला सुद्धा त्यातनं चांगलं उत्पन्न येतं. त्या उत्पन्नातनं आपले हे सगळे रस्ते बांधणी चाललंय, आपले इंधनाचे तेल तेलाचे आणि गॅसचे भाव वाढू द्यायचे नाहीत, हे सगळं चाललंय, हे त्या उत्पन्नातनं होतंय, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. लगेच काही तेल स्वस्त करायचं असं नाही. अर्थात नरेंद्र मोदींनी घोषणा केलीच आहे, येत्या काही दिवसात जीएसटी वरती ते पुन्हा विचार करतायत, त्यामुळे काहीतरी गोष्टी आपल्याला स्वस्त मिळतील ही नक्कीच गोष्ट आहे. जाता जाता एक महत्वाची गोष्ट सांगायची, हा या मीटिंगचा परामर्श आपण घेतला. मीटिंगमध्ये शस्त्रसंधी जरी झालेली नसली तरी शस्त्रसंधी करता काही पावलं पुढे पडलेली आहेत. पण महत्वाची गोष्ट एक सांगायची आहे, हे जे नोबेल पारितोषिक नोबेल पारितोषिक चालू आहे ना खेळ, ट्रम्पला मला पाहिजे, त्याला ट्रम्पला नोबेल पारितोषिक द्यावं याकरता आणि शांती पुरस्कार द्यावा याकरता त्यांना रेकमेंडेशन दिलं मुनीरनी, जो दहशतवादी आहे स्वतः. दहशतवादी माणसाच्या रेकमेंडेशनने ट्रम्पना शांती पुरस्कार पाहिजे. परंतु आत्ताच नॉर्वेचे असले टोये या नावाचे जे गृहस्थ आहेत, जे नोबेल कमिटीचे डेप्युटी चीफ आहेत, नोबेल पारितोषिक समितीचे डेप्युटी चीफ आहेत, त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की नोबेल शांती पुरस्काराला सर्वात लायक मनुष्य सध्या नरेंद्र मोदी हाच आहे. कारण नरेंद्र मोदी या माणसाने सर्वप्रथम सांगितलं होतं की युक्रेनचे म्हणजे Zelensky आणि पुतीन दोघांनाही त्यांनी सांगितलं होतं की युद्ध करण्याची हा काळ नाहीये, शांती झाली पाहिजे. वसुधैव कुटुंबकम वृत्तीचा प्रसार नरेंद्र मोदी करतायत, त्यामुळे नोबेल कमिटीच्या मते तरी नरेंद्र मोदीच या पदा या पारितोषिकाकरता दावेदार आहेत. बघूया काय होतं ते, यावर मी पुढे एक वेगळा व्हिडिओ करणारच आहे. पण एक शक्यता आहे आता की हे ट्रम्प आणि हे सगळे मागे पडून नरेंद्र मोदींनाच ते पारितोषिक मिळेल, ही एक पक्की शक्यता आहे. बघूया काय होतं ते. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले कमेंट आणि आपले लाईक आम्हाला जरूर पाठवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.